नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टलवरती ज्या काही नवीन सूचना आलेल्या आहेत त्या नवीन सूचनांची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पवित्र पोर्टलच्या ज्या काही नवीन जाहिराती पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यासाठी प्राधान्यक्रमाबाबतच्या ज्या काही सूचना पोर्टलवरती देण्यात आलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. या ठिकाणी उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या आहेत टप्पा 2साठी. त्याच्यामध्ये बघूया आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 दुसरा टप्पानुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबतच्या या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये 1 नंबरची जी सूचना आहे ती सूचना बघूया आपण. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करणे व लॉक करण्याबाबतच्या दिनांक 24/4/25 व 28/4/25 या सूचनांचे अवलोकन करावे. म्हणजेच काय तर दिनांक 24/4 आणि 28/5 या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनांचं अवलोकन करून प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करायचे आहेत. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारासह लागू राहतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर ना 2 नंबरची सूचना बघा. काही व्यवस्थापनामधील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर नव्याने प्रसिद्ध झाल्यामुळे अशा व्यवस्थापनांचे प्राधान्यक्रम देखील दिनांक 25/4/25 रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील प्राधान्यक्रमासोबतच पात्र उमेदवारांना उपलब्ध होतील. या ठिकाणी ज्या 25/4च्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांनुसार जे नव्याने जाहिरात प्रसिद्ध झाल्या आहेत त्यांनासुद्धा त्या लागू होतील असं म्हटलेलं आहे. 3 नंबरची सूचना बघा. पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातींचा उमेदवारांनी अभ्यास करावा. आता ज्या पोर्टलवरती ज्या जाहिराती दिलेल्या आहेत पवित्र पोर्टलवरती, त्या पवित्र पोर्टलवरच्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातींचा अभ्यास करावा आणि सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावर होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. त्या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती गेल्यानंतर ना होम पेजवरती डाउनलोड या मेनूमध्ये त्या जाहिराती आहेत. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आता पवित्र पोर्टलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर ना त्या ठिकाणी आपल्याला ह्या दोन्ही देखील जाहिराती मुलाखतीसह किंवा मुलाखतीशिवाय या दोन्ही जाहिराती त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतील आणि पाहायला मिळतील. आता 4 नंबरचा मुद्दा बघा. प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा 6/5/2025 ते दिनांक 8/5/2025 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजेच तुमचं जे प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची जी सुविधा आहे 6 तारखेपासून सुरू होते ते 8 तारखेपर्यंत या ठिकाणी देण्यात आलेले आहे. 8 तारखेला रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत ही सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ना बघूया आपण पाचवा क्रमांकाचा मुद्दा, वाढीव जाहिरातींचे प्राधान्यक्रम प्राप्त होण्यासाठी सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की यापूर्वी लॉक केलेले प्राधान्यक्रम अनलॉक व डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे आवश्यक आहेत. आता यापूर्वी लॉक केलेले जे प्राधान्यक्रम आहेत ते प्राधान्यक्रम काय करायचे आहेत? लॉक करायचे आहेत, अनलॉक करायचे आहेत व डिलीट करून पुन्हा नव्याने द्यायचे आहेत. तुम्ही जर यापूर्वी प्राधान्यक्रम दिलेले असतील तर ते काय करायचं? अनलॉक करायचे आहेत आणि डिलीट करून पुन्हा नव्याने त्या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना ब बघा, यापूर्वी ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत मात्र लॉक केलेले नाहीत अशा उमेदवारांनी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे आवश्यक आहेत. आता जरी यापूर्वी जरी तुम्ही प्राधान्यक्रम दिलेले असतील परंतु लॉक करायचं जरी राहिलेलं असेल तरी देखील ते प्राधान्यक्रम काय करायचे आहेत? सर्व प्राधान्यक्रम डिलीट करून पुन्हा नव्याने द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना बघा क क्रमांकाचा मुद्दा, ज्या उमेदवारांनी यापूर्वी प्राधान्यक्रम जनरेट केले नाहीत व जाहिरातीनुसार नमूद पदास पात्र असतील तर त्यांना नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करता येतील. अशा उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करता येतील. आता ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिलेले नाहीत, जनरेट केलेले नाहीत आणि जाहिरातीनुसार नमूद पदास पात्र असतील तर त्यांना नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करता येतील. म्हणजेच यापूर्वी जे प्राधान्यक्रम देण्याबाबतची सुविधा उपलब्ध होती त्या सुविधेमध्ये ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिलेले नसतील त्यांना देखील प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करता येतील असं म्हटलेलं आहे. आता त्यानंतर 6 क्रमांकाची सूचना बघा, जनरेट केलेले प्राधान्यक्रम अनलॉक डिलीट करून नव्याने जनरेट करण्यासाठी संधीची मर्यादा असणार नाही. म्हणजेच जनरेट केलेले प्राधान्यक्रम अनलॉक डिलीट करून पुन्हा नव्याने जनरेट करण्यासाठी याच्यासाठी काय मर्यादा असणार नाही. म्हणजेच तुम्हाला कितीही वेळा प्राधान्यक्रम देता येतील आणि डिलीट करून पुन्हा पुन्हा नव्याने प्राधान्यक्रम देता येतील. याच्यासाठी काय कोणतीही मर्यादा असणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता 7 क्रमांकाचा मुद्दा बघा, याच्यामध्ये पवित्र पोर्टलची जी वेबसाईट आहे, संकेतस्थळ आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेल्या, दुरुस्त केलेल्या व प्रमाणित केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. म्हणजेच काय तर जे स्वप्रमाणपत्र आहे ते स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेले विद्यार्थी, दुरुस्त केलेले आणि प्रमाणित केलेल्या उमेदवारांनाच या सेकंड टप्प्यातील ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये सहभागी होता येईल असं म्हटलेलं आहे. आता 8व्या क्रमांकाचा मुद्दा बघूया. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET 2022 या नावाने होमपेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
जी काय प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशी करायची त्याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. नवव्या क्रमांकाचा मुद्दा बघा. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर ना जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर ना जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री उमेदवारांना करता येईल. आता तुम्ही जे प्राधान्यक्रम देणार आहे ते प्राधान्यक्रम लॉग इन केल्यानंतर ना जनरेट प्रेफरन्स या मेनूमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे त्या ठिकाणी तुम्हाला जनरेट करता येईल आणि प्राधान्यक्रम देता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाची आवश्यक ती खात्री त्या ठिकाणी तुम्हाला करता येईल असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर ना 10व्या क्रमांकाची सूचना बघूया. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायांसाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. जे उमेदवार पात्र आहेत त्या पात्र उमेदवारांना मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय या दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. आता तेच उमेदवार जे पात्र असतील तेच उमेदवार प्राधान्यक्रम त्या ठिकाणी जनरेट आणि लॉक करू शकतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तथापि मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू या प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या प्रकारातील वरच्या गटासाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. जर तुमची एकदा निवड झालेली असेल तर त्या गटाच्या वरच्या गटासाठी तुम्हाला त्या ठिकाणी विचार केला जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याच गटासाठी तुम्हाला प्राधान्यक्रम देता येणार नाहीत. 11वा, उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी 6/5/25 ते 8/5/25 असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या अडचणी लक्षात घेऊन उमेदवारांनी त्यांचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावेत. आता तुम्हाला जी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची सुविधा दिलेली आहे ते सुविधा 6/5/25 ते 8/5/25 या कालावधीत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ना 12व्या क्रमांकाचा मुद्दा बघूया. उमेदवारांना मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे बंधनकारक आहे. तुम्हाला जर दोन्ही प्रकारच्या भरतीमध्ये मुलाखतीसाठी तसेच मुलाखतीशिवाय जर सहभागी व्हायचं असेल तर दोन्हीच्या दोन्ही प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देणं बंधनकारक आहे.
असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर ना 13व्या क्रमांकाची सूचना बघूया आपण. जे उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाहीत. आता ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक जर करणार नसतील तर ते आपोआप बाहेर पडणार आहे, त्यांचा काही विचार या ठिकाणी केला जाणार नाही. 14व्या क्रमांकाची सूचना बघूया. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याबाबतची खात्री करावी. तुमचे जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे, D.Ed, B.Ed, TET, TET, त्याच्यानंतर ना तुमचं BA असेल, त्या शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेनुसार तुमचे प्राधान्यक्रम तुम्हाला त्या ठिकाणी जनरेट झालेले आहेत का, त्यानुसार ते जनरेट झालेलेच प्राधान्यक्रम त्या ठिकाणी द्यायचे आहेत, त्याची खात्री तुम्ही करायची आहे. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. म्हणजेच काय तर जर तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले असतील दुसऱ्या इतर विषयांचे आणि त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी निवडीसाठी शिफारसीसाठी पात्र होणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती ऑब्लिक मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहतील. जर तुमची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेनुसार त्या ठिकाणी तुम्हाला जर प्राधान्यक्रम उपलब्ध झाले असतील, शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेव्यतिरिक्त इतर जर विषयाचे तुम्हाला जर प्राधान्यक्रम उपलब्ध झाले असतील तर ते प्राधान्यक्रम त्या ठिकाणी द्यायचं नाहीत. जर अशा पद्धतीने प्राधान्यक्रम दिलं आणि तुमची निवड झाली तर तुमची त्या ठिकाणी निवड रद्द करण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि त्यासाठी सर्वस्वी जिम्मेदार हे उमेदवारच असतील असं म्हटलेलं आहे. आता 15व्या क्रमांकाची सूचना या ठिकाणी बघूया. यापूर्वी प्रसिद्ध झालेल्या काही जाहिरातीतील पदांच्या ऑब्लिक विषयांची संख्या कोणत्याही कारणास्तव कमी होऊ शकते. आता याच्यापूर्वी जे जाहिरात प्रसिद्ध झालेली होती त्या जाहिरातील पदांची संख्या आणि विषयाची संख्या देखील कमी होऊ शकते असं म्हटलेलं आहे. अशा कमी झालेल्या पदांसाठी विषयांसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केले असल्यास त्यांचा नियुक्तीसाठी मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी, ही या ठिकाणची सूचना दिलेली आहे. आता त्याच्यानंतर ना 16व्या नंबरची सूचना बघूया. प्राधान्यक्रम जनरेट करणे व लॉक करणे इत्यादीबाबत काही अडचणी असल्यास उमेदवारांनी edupavitra2022gmail.com या ईमेलवर संपर्क करायचा आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर काही अडचण असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय.